पहलगाम दहशतवादी हल्ल्याला बारा दिवस उलटून गेलेत. मागच्या बारा दिवसात केंद्र सरकारनं पाकिस्तानची कोंडी करणारे अनेक निर्णय घेतले. मात्र आता pakistan बंदी नको तर बदला घ्या अशी थेट मागणी विरोधकांनी केली आहे. पाहूया.
पाकिस्तानवर बंदी नको, बदला घ्या. पहलगामच्या सत्तावीस मृत्यूंचा सूड घ्या, विरोधकांचं मोदी सरकारला आवाहन. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्याला बारा दिवस झालेत. या हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानची चारी बाजूंनी कोंडी केली. यात एकोणीसशे साठ सालचा सिंधू जलकरार स्थगित करणं, पाकिस्तानींना व्हिसा बंद करणं, दिल्लीतील पाकिस्तानी दूतावास बंद करणं, पाकिस्तानसोबत व्यापारी संबंध तोडणं यासह अगदी पाकिस्तानी सेलिब्रिटी आणि पाकिस्तानी मीडियाचे यूट्यूब, इन्स्टा, एक्स अकाउंट्सवर भारतात बंदी घालणं असे धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. विरोधक मात्र एवढ्यावरच समाधानी नाहीत. पाकिस्तानवर बंदी नको तर पाकिस्तानचा बदला घ्या अशी थेट मागणी आता विरोधकांनी केली आहे.
तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना की आपल्या समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? सत्तावीस लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे?
राऊतांनी केलेल्या टीकेला भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तर दिलंय. संजय राऊतांना मोदी काय आहेत हे समजायला वेळ लागेल असा टोला त्यांनी लगावलाय.
जे Sanjay Raut वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे. नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, Maharashtra च्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवादाचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर वक्तव्यावर येऊ नका.
दुसरीकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्याच्या मोदींच्या स्टाईलवरून राऊतांनी पुन्हा खोचक सल्ला दिला. बदला कसा असावा यासाठी इंदिरा गांधींचा इतिहास पहा असं राऊत म्हणाले.
इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो.
काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाहीत.
राऊतांच्या या विधानाचाही बावनकुळेंनी समाचार घेतला. राऊतांनी Congress चं संविधान स्वीकारल्यानं ते Congress ची भाषा बोलतात असं बावनकुळे म्हणाले.
ते Congress मध्ये झालं आहे ना, Sanjay Raut आणि Sanjay Raut हे Congress मध्ये झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे Congress चं, त्यामुळे Congress ची भाषा बोलतात.
राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही केंद्र सरकारवर निशाणा साधत असतानाच पाकिस्तानला धडा शिकवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत असंही स्पष्ट केलंय.
केंद्र सरकार जो निर्णय घेईल त्याच्या मागे उभे राहूया, ही आमची भूमिका आहे. युद्ध होईल का नाही होईल, मी काय युद्धाचा एक्सपर्ट आहे का? मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडे आहेत का? सैन्य का कमी झालं? दोन लाखांनी सेनेची संख्या कमी होणं हे भारताला परवडणार आहे का? आपण चायनाने आपली किती जमीन बळकावली याच्यावर कधी आपण बोलतो का? अरुणाचलमधनं किती चीनचे सैनिक आत आलेत आणि आपली किती भूमी त्यांच्या हातात आहे याच्याबद्दल चर्चा होते का? आपण पाकिस्तानचीच नेहमी चर्चा करतो का? कारण का इथे वातावरण पोषक होतं लगेच, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. चायनाच्या बाबतीत.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं अनेक धोरणात्मक निर्णय घेत पाकिस्तानची जल, व्यापार, डिजिटल कोंडी केली आहे. मात्र विरोधक यावर समाधानी नाहीत. pakistan विरोधात पुन्हा नवीन सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना आयुष्याची कायमची अद्दल घडवावी हीच विरोधकांची मागणी आहे. आता यावर केंद्र सरकार काय तातडीची पावलं उचलतंय हे बघणं महत्त्वाचं ठरेल. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.